आता दारोदारी मिळणार आधार कार्ड सुविधा. आपल्या घरात बसून आपण आधार कार्ड आता दुरुस्ती करू शकणार. आपल्या जवळच्या गावामध्ये आपण आता आधार कार्ड दुरुस्त, नवीन आधार कार्ड काढू शकणार. आधी आपणास आधार कार्ड काढावे असेल तर आधार सेंटरला भेट द्यावी लागायची, परंतु आता आपल्या जे गावामध्ये तेथे आपणास आधार कार्ड काढून भेटेल, याची सर्व सुविधा भेटतील. नवीन आधार कार्ड बनवणे असो, जुन्या आधार कार्डमध्ये सुधारणा करणे असो, आता या सर्व गोष्टी कमी वेळेत शक्य होणार आहेत. टपाल विभागातर्फे गृहनिर्माण संस्था कार्यालये, शाळा, महाविद्यालये इत्यादी ठिकाणी आधार शिबिरांचे आयोजन करण्यात येत आहे. आधार कार्ड हा ओळखीचा पुरावा म्हणून ग्राह्य धरला जातो. त्यात सुधारणा करायची असल्यास किंवा नवीन आधार कार्ड बनवायचे असल्यास नागरिकांना बराच वेळ खर्च करून जवळच्या आधार केंद्रात जावे लागते. यामुळे आधार कार्डची कामे वेळेत होत नाहीत. नागरिकांचा वेळ वाचावा आणि आधार कार्डशी संबंधित कामे सुरळीत व्हावीत या हेतूने टपाल विभागाने आधार शिबिरे आयोजित करण्याचे ठरवले आहे. ज्या परिसरात नागरिकांना आधार शिबिर भरवायचे आहे त्यांना dot I P P B dot M H Gmail dot कॉमवर email I डीवर अथवा टप जवळच्या टपाल कार्यालयात जाऊन साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या शिबिरात पाच वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांसाठी नवीन आधार नोंदणी, आधार अपडेट आणि सुधारणा, पत्ता बदल, ईमेल, मोबाईल नंबर, बायोमेट्रिक इत्यादी, पेन्शनधारकासाठी जीवन प्रमाणपत्र, डिजिटल लाईफ सर्टिफिकेट तयार करणे या सुविधा दिल्या जातील. तर जवळच्या शाळेमध्ये आपणास कुठेही आधार कार्ड जे काढतात त्यांना बोलवायचे असेल तर dot I P P dot M H Gmail dot कॉमवर email पाठवून किंवा जवळच्या टपाल कार्यालयात जाऊन येथे आपणास आधार आधार कार्ड बनवायचे आहे, या ठिकाणी आधार कार्ड सुविधा पाठवा असे तक्रार केली तर आपल्या आपल्या जवळच्या शाळेमध्ये आधार कार्ड भेटून जाईल आपणास. आणि तिथे आपणास आधार दुरुस्ती करायचे असेल, नवीन आधार कार्ड काढायचे असेल, लहान मुलांचे आधार कार्ड काढायचे असेल तर तिथे आपल्याला सुविधा भेटली जाणार आहे.